आज आपण एक खास ट्रिक वापरून हलवाई पद्धतीने जसा मूगडाळीचा हलवा केला जातो ना तशाच पद्धतीने हलवा पाहूया. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये हा हलवा करता येतो आणि बनवायला एवढा सोपा आहे ना, मुलं सुद्धा अगदी सहज करतील असा हा मस्त चविष्ट हलवा. एकदा करून ठेवलेला हा हलवा आपल्याला महिनाभरासाठी खाता येतो. तो कसा, चला व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हलवा करण्यासाठी मेजरमेंट कपने 1 कप मुंगाची डाळ घेतलेली आहे. घेतलेली डाळ पसरट बाउलमध्ये घालायची आहे. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारची ही पॉलिश केलेली पिवळी मुंगाची डाळ जी असते ना ती मी हलव्यासाठी वापरत आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये हलवा करायचा असेल ना तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही डाळ घेऊ शकता. आता ही जी मुगाची डाळ आहे ना आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, म्हणून त्यामध्ये पाणी घालते आणि हाताने अशा प्रकारे अलगद चोळून 2 ते 3 पाण्याने ही डाळ धुवून घेते. धुतलेली डाळ गाळणीमध्ये काढायची आहे आणि यामधलं संपूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे. 10 मिनिटांसाठी ही जी गाळण आहे अशीच राहू द्यायची आहे. बघू शकता 10 मिनिटांनंतर अशी ही डाळ कोरडी होते, यावरती अजिबात पाणी नाही. अशा प्रकारची डाळ झाली का पुढची कृती करायची आहे. कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि तूप हलकं असं गरम झालं का त्यामध्ये ही मुगाची डाळ टाकायची आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम गॅसवरतीच ही डाळ मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर मुगाची डाळीचा शिरा म्हटला का सगळ्यांच्याच नाकी नऊ येतात, कारण तासन तास भाजावं लागतं, खूप वेळ लागतो. शक्यतो डाळ भिजत घालून आणि मग ती मिक्सरला बारीक करून आणि मग जे रवण होतं ते भाजलं जातं. ते भाजायला खूप वेळ लागतो, हातसुद्धा दुखायला लागतो. पण आज आपण जो हलवा पाहणार आहोत ना म्हणजेच मूग डाळीचा शिरा, तो जास्त वेळ अजिबात न भाजता अतिशय सोप्या पद्धतीने झटपट आपल्याला करता येतो. म्हणजे जेव्हाही आपल्याला मूग डाळीचा शिरा खावंसं वाटलं ना किंवा पाहुणे मंडळी घरी आले त्यांच्यासाठी सुद्धा अगदी सहज करता येतो ह्या पद्धतीने. तर डाळ ही परतत असताना आपल्याला सतत अशा प्रकारे परतवायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मीडियम गॅसवरती ही डाळ मस्त अशी लालसर डाळीला रंग येईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. तुम्ही पाहू शकता आपण जशी डाळ भाजत घेतो ना तसा डाळीचा रंगही बदलतो. बघू शकता आधी डाळ पिवळी दिसत होती आणि हळूहळू डाळला असा थोडासा बदामी लालसर रंग आलेला आहे. या प्रकारे आता ही जी डाळ आहे आपली मस्त अशी खमंग भाजून झालेली आहे आणि एक असा वेगळा छान सुगंध सुद्धा घरामध्ये पसरतो. अशी ही डाळ भाजून झाली का एखादी पसरट ताटामध्ये ही डाळ आपल्याला काढायची आहे, म्हणजे पटकन ही गार होईल. पसरून ठेवते.
आता ही डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे आणि थंड झाल्यानंतरच मग मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण ही डाळ टाकायची आहे आणि मिक्सरला लावून दळून घ्यायची आहे. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे ही डाळ दळून झालेली आहे. त्यानंतर हे दळून घेतलेलं डाळीचं पीठ एखादी पसरट भांड्यामध्ये टाकायचं आहे. खूप असं मैद्यासारखं बारीकसुद्धा दळायचं नाही आणि जाडसुद्धा नाही, असं मीडियम असं हे दळलेलं आहे. आता एक वाटी डाळ होती म्हणून एक वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजेच त्याच कपाने साखर घ्यायची आपल्याला. साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली. चवीसाठी त्यामध्ये 3 ते 4 वेलची घालायची आहे हिरवी आणि मिक्सरलाही साखर लावून बारीक अशी दळून घ्यायची आहे. साखरसुद्धा या पिठामध्ये टाकली. तर तुम्हाला जर का साखर वापरायची नसेल तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्या कपामध्ये त्याच कपाने अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरमुळे शिऱ्याला खव्यासारखी चव येते आणि अगदी हलवाईसारखाच हा शिरा चवीला लागतो, म्हणून अर्धा कप मिल्क पावडर यामध्ये घातली. त्यानंतर आपल्या आवश्यकतेप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहे. तर 10 ते 12 बदामचे असे मधोमध काप करून घेतलेले आहे, थोडेसे मोठे बदामचे काप घातले. त्यानंतर 10 ते 12 काजूचे सुद्धा असे लांबट उभे काप केलेले आहे ते घातले. थोडे पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे, पिस्त्याचे काप टाकले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट कमी अधिक प्रमाणामध्ये वापरू शकता. त्यानंतर थोडे केसरच्या काड्या घालते. केसर घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसरमुळे शिऱ्याला असा छान रंग येतो. तुम्ही घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता सगळं हे मिक्स करून घेऊ साहित्य. बघू शकता या ठिकाणी सगळं हे मिक्स झाल्यानंतर आपलं हे तयार झालेलं आहे असं हे मूग डाळीच्या हलव्याचं प्रीमिक्स. आता हे तयार झालेलं हलव्याचं प्रीमिक्स आपल्याला एखादी एअरटाईट कंटेनरमध्ये साठवून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारच्या डब्यामध्ये मी भरून ठेवते. हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये जर का आपण हे प्रीमिक्स भरून ठेवलं तर महिना 2 महिन्यापर्यंत असंच राहते आणि आपल्याला जेव्हाही हलवा करायचा झाला तेव्हा अगदी झटपट आपल्याला हलवा करता येतो. आता पाहिलं तुम्ही हे प्रीमिक्स कसं साठवायचं. त्यानंतर आता पाहूया या प्रीमिक्सपासून हलवा कसा तयार करायचा. हलवा करण्यासाठी जाड तळाची कढई गॅसवरती ठेवली. अर्धा कप तूप घेतलेला आहे. तुम्ही साजूक तूप सुद्धा वापरू शकता किंवा डालडा म्हणजेच वनस्पती तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तूप हलकं असं गरम झालं का त्यामध्ये 2 कप प्रीमिक्स घालायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 कप प्रीमिक्सचा तुम्हाला हलवा करून दाखवत आहे. तुम्हाला जेवढा हवा त्यानुसार तुम्ही करू शकता. अर्धा कप तुपामध्ये हे 2 कप प्रीमिक्स टाकून परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता हे आपल्याला जास्त काही भाजायची गरज नाही, कारण आधीच प्रीमिक्स वगैरे आपण हे भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट हे भाजत असताना छान असे क्रंची होतील. सोबतच यामध्ये साखर आहे आणि साखरसुद्धा कॅरमलाइज होईल, त्यामुळे हलव्याला चव छान येते आणि रंगही छान येतो. हे परतत असतानाच पाणीसुद्धा 2 कप आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला मस्त खळखळून उकळी येत आहे तोपर्यंतच आपल्याला हे फक्त कमी ते मीडियम गॅसवरती हलव्याचं प्रीमिक्स तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारचा रंग येतो.
साधारण 2 मिनिटांसाठी फक्त कमी ते मीडियम गॅसवरती हे प्रीमिक्स आपण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्याला अशी खळखळून उकळी आल्यानंतर हे पाणी कढईमध्ये टाकायचं आहे. पाणी टाकत असताना मात्र असं थोडंच टाकायचं आहे सुरुवातीला, नाहीतर एकदम आपल्या हातावरती उडू शकते पाणी. तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा सुद्धा वापर करू शकता. दूध वापरत असेल तर दूध सुद्धा कडकडीत असं गरम करून घ्या आणि उकळी आल्यानंतरच मग दूध अशा प्रकारे थोडं थोडं यामध्ये घाला. जेवढं प्रीमिक्स घेतलेला असेल ना तेवढंच आपल्याला दूध सुद्धा घ्यायचं आहे आणि असं परतून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित छान परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आता कमी आहे आणि कमी असतानाच त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी असंच झाकून राहू द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि अधूनमधून अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे कढईच्या तळाला कुठेही लागून करपणार नाही. बघू शकता हे सगळ्या ज्या कण्या असतात ना मूग डाळीच्या अशा छान व्यवस्थित शिजतात. मिक्स करून घेतलेला आहे. पुन्हा त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी असंच राहू दिलं. त्यानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. बघू शकता या ठिकाणी संपूर्ण कण्या व्यवस्थित छान अशा फुलून आलेल्या आहे आणि हे जे मिश्रण आहे असं थोडं घट्टसर सुद्धा झालेलं आहे. आता झाकण वगैरे आपल्याला ठेवायचं नाही, कारण कण्या छान अशा ह्या फुलून आलेल्या आहे. फक्त असंच आपल्याला हे ओपनच परतवायचं आहे. अशा प्रकारे घट्टसर झाल्यानंतर हा जो हलवा आहे आपल्याला अगदी हलवाई पद्धतीने करायचा आहे, म्हणून त्यावरती थोडंसं 1 टेबलस्पून तूप टाकलं. आता छान असा परतून घेऊ. जोपर्यंत हा असा पातळसर असतो ना, हलव्याला चिकटसरपणा असतो, कण्या कण्या अशा ह्या हलव्याच्या छान दिसत नाही, तर असं परतवत घ्यायचं आहे. असा हा घट्टसर झाल्यानंतर रंगही बदललेला आहे हलव्याचा आणि अगदी मोकळा सडसडीत कण्या कण्या हलव्याच्या ह्या वेगवेगळ्या अशा दिसत आहे. तोपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. हलवा असा छान परतून घेतला का तो घट्टसर होतो आणि त्यामध्ये असलेलं संपूर्ण तूप हे बाहेर येतं. रंगही पाहू शकता तुम्ही हलव्याला, साखर ही कॅरमलाइज होते त्यामुळेच असा छान रंग येतो आणि चवीला सुद्धा हा हलवा अतिशय मस्त असा लागतो. या प्रीमिक्सपासून एखादी वेळेस मुलं सुद्धा अगदी सहज करू शकतील एवढ्या सोप्या पद्धतीने हलवा होत असतो. अजिबात जास्त वेळ न परतता किंवा काही न जास्त वेळ भाजता असा हा झटपट मस्त मोकळा सडसडीत आणि लुसलुशीत असा हा चविष्ट हलवा आपल्याला करता येतो. तर मंडळी, ही हलवा बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.